नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी प्रियंका आज घेऊन आली आहे खूप सुंदर अशी डिझाईन बरं का. सध्या तुम्ही मोठ्या मोठ्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम देताय, ते बघून छान वाटतंय. परत एकदा आपलं चॅनल ग्रो करतंय. आज खूप सुंदर अशी बोटनेकमधली डिझाईन शेअर करते. आज तर थोडंसं चुरगळलेलं आहे कारण ब्लाऊज माझाच आहे, त्यामुळं <laughs> अस्तरचे तुकडे तुकडे होते तेच इथं घेतलेले आहेत मी. बोटनेकमध्ये खूप सुंदर अशी डिझाईन शेअर करते, नक्कीच पहा. हाईट घेतलेली आहे इथं, टोटल हाईट ही चौदा इंच घेतली होती मी ब्लाऊजची, तर एक इंच एक्स्ट्रा कडून करून पंधरा इंच हाईट टाकली पूर्ण. आणि त्यानंतर अडतीस साईजचा ब्लाऊज बनवते, त्यासाठी मी साडेसात इंचाचं इथं शोल्डर घेतलेला आहे. मोंडा देखील इथं मी साडेसात इंचच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या कस्टमरचा शोल्डर किती असेल त्यावरती हे डिपेंड करतं. आता आपण इथं फक्त डिझाईनचं पाहतोय, त्यामुळे डिझाईनच फक्त इथं शेअर करते. तर त्यानंतर इथं मला जी शोल्डर पट्टी होती ती खूप जास्त ब्रॉड नाही आवडत बोटनेकमध्ये असेल ब्लाऊज तरी पण, त्यामुळं मी इथं तीनच इंच ठेवलं शोल्डर. आणि जितकं काही उरतोय तो सगळा आपला इथं गळा ठेवलेला आहे मी. आणि याचा घातल्यानंतर लूक खूप छान आला होता. त्यानंतर छातीचं अर्धा भागाचं फिटिंगचं माप टाकलं. छातीचं माप टाकताना बोटनेकमध्ये अर्धा इंच लूजिंग टाकायचं जेणेकरून छान बसतं. त्यानंतर हा असा सेप देऊन घेतला. नंतर हे ब्लाऊज आपण कटिंग करून घेतोय आणि नंतर आपण डिझाईन बनवतोय. तर इथं पहा, थोडंसं फिटिंगच्या साईडला क्रॉस घ्यायचं खालच्या बाजूनं, जेणेकरून फिटिंग एकदम छान येते आणि फिटिंगच्या साई साईडला एक्स्ट्राचं कापड खाली येत नाही यासाठी. तर हे पहा, असं आपलं इथं कटिंग करून झालेलं आहे ब्लाऊज. आता याच्यावर आपण डिझाईन टाकणार आहोत. तर डी इथं आधी मी मोंडा मोजून घेते, जेणेकरून मी स्लीव्ज कटिंगसाठी लगेच इथं मोंडा मोजून ठेवत असते. तर त्यानंतर इथं पहा साडेचार इंचावरती गळा घेतलेला आहे म्हणजे वरतून. तर मला खूप जास्त गळ्याला चिटकून नाही आवडत, पॅक पॅक वाटतं, त्यामुळं मी थोडंसं डीपच ठेवते बोटनेकमधले गळे पण, म्हणजे साडेचार इंचावरती ठेवलेला आहे. तो शिवून तयार होऊन चार इंच होईल. त्यानंतर इथं खालून देखील मी साडेचार इंच ठेवलेला आहे, कारण की माझे आधीचे बोटनेकचे ब्लाऊज आहेत ना त्याचे गळे खूप मोठे येतात, त्यामुळं मग आणि हा मला डेली यूजसाठी हवा आहे, तर त्यामुळं मग मी इथं याचा गळा थोडा छोटा ठेवला आहे, म्हणून खालून मी साडेचार इंचावरती ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता, तुम्हाला किती मोठं हवं आहे छोटं हवं आहे. त्यानंतर फिटिंगच्या साईडपासून दीड इंच आत आले आणि वरच्या गळ्यापाच्या सेंटरपासून अशी तिरकी एक लाईन ओढून घेतली आणि खालचा जो गळा आहे त्याला राऊंड आकार देऊन घेतला. आता आपण हे कट करूया. तर खूप सुंदर आणि सध्या खूप व्हायरल ट्रेंडिंग डिझाईन आहे ही. त्यानंतर हे सगळे पार्ट आपण इथं कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला जो आपण खाली हा पार्ट काढला होता ना, तर तो आपल्याला थोडा एक्स्ट्रा काढायचा आहे, कारण की आपल्याला टिपीत म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज अटॅच करणार त्यावेळेस ते कापड टिपीत जाणार, तर त्यामुळं आपलं ब्लाऊज कमी पडायला नको. यासाठी इथं अर्धा इंचानं हा भाग आपण वाढून घेतलेला आहे, म्हणजे हा असा बरोबर इथं टिपमध्ये जाईल. आणि हा भाग तुम्हाला म्हणजे बंद गळा असतो तर तो बंद साईडनेच अस्तरवरती परत कटिंग करायचा आहे. आता माझा असा काहीसा ब्लाऊज होता, जो मोठा काठ होता तर तो मी स्लीव्हसाठी वापरणार होते, छोटा काठ हा पाठीमागच्या डिझाईनसाठी वापरणार होते. तर पाठीमागच्या भागाचा काठ हा माझा साधारणतः अडीच ते तीन इंचाचा होता, म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुमचा काठ किती मोठा आहे आणि तुम्हाला ही डिझाईन किती इंचामध्ये बनवायची हे तुमच्यावरती डिपेंड राहतं. तर मी इथं साधारणतः तीन इंचामध्ये बनवत होते. तर आता इथं पहा एक एक इंच हे असं क्रॉसमध्ये याच्यावरती ठेवून घेतलं आहे आणि दोन्हीही साईडला एक एक इंच कॅनव्हास पेपर जे आहे ना तर ते एक्स्ट्राचं ठेवलं आहे, कारण की आपण म्हणजे हे क्रॉसमध्ये आहे, आपल्याला ही कमी नको पडायला, यासाठी हे असं करून घेतलं आहे. त्यानंतर इकडं अर्धा आणि हे डबल फोल्डेलं फोल्ड केलेलं आहे, म्हणजे दोन्हीही साईडला आपले बरोबर पीसेस निघते, म्हणजे दोन भाग निघतील यासाठी. तर वरती अर्धा इंचावरती एक लाईन ड्रॉ केली आहे, जेणेकरून आपला जो आकार आहे ना तर तो छान बसावा. आणि खाली देखील दीड इंचावरती किंवा एक इंचावरती देऊ शकता. आणि मी हे आता बॉटलचं झाकण इथं यूज केलं आहे हा आकार देण्यासाठी. मी हे थोडेसे मोठे मोठे स म्हणजे राऊंड बनवलेले आहेत. तुम्हाला छोटे हवे असतील तर तर तुम्ही बिसलरी बॉटलचं पण झाकण यूज करू शकता किंवा तुमच्या साईजनुसार कोणतं तुमच्या घरात अवेलेबल असेल तर ते तुम्ही यूज करा आणि असे सुंदर सुंदर असे राऊंड बनवा. तर इथं मी थोडेसे मोठे मोठे कट केलेले आहेत की जेणेकरून आहे ना म्हणजे पटकन आपले पलटी होतात, नाही तर मग खूप छोटे छोटे केले ना त्याला शिवायला पण तितका जास्त वेळ लागतो. आणि मला अर्जंट हा ब्लाऊज शिवायचा होता, माझाच होता. तर आधी आता हे मी वरचं कट केलं, इथं हे असं गोल शेप देताना, पण तुम्ही नका करू, तुम्ही डायरेक्ट याला गोल शेप द्या. ही माझ्याकडून म्हणजे चूक झाली पण एवढी काय झाली नाही, कारण की आपले आकार जे आहेत ना तर ते बरोबर म्हणजे आहेत. पण तुम्ही ज्यावेळेस कटिंग करताल ना त्यावेळेस असं नका करू, डायरेक्ट हे गोल गोल आकार कट करा, वरचा भाग आधी नका कट करू. तर हे असं एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं. त्यानंतर इथं देखील आपण सरळ हे कटिंग करून घ्यायचं. आणि हे साधारणतः आता तुम्हाला किती इंचाचा काठ जाड ठेवायचा आहे ना तर तेवढं इंचाचं ठेवायचं. आता माझ्या ब्लाऊजचा काठ जो आहे ना तर तो हा आहे एवढा, थोडासा काठाच्या अलीकून पण पहा अर्धा इंचाचं एक्स्ट्राचं कापड सोडलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते दुमडण्यासाठी वगैरे लागेल यासाठी. त्यानंतर ॲज it is आहे असंच कटिंग करून घ्यायचं आहे इथं, म्हणजे जे आपला बाकीचा पाठीचा भाग होता तर तो आहे असाच ह्या ब्लाऊजवरती ठेवायचा आणि कटिंग करून घ्यायचा. तुमचं जिथं ॲडजस्ट होत असेल तिथं किंवा तुम्हाला जिथं ठेवायचं आहे तिथं. आता इथं पहा हे असं बरोबर आपलं ठेवून घेतलं आहे मी आणि हे इथं मी कटिंग करून घेते आहे. थोडं एक्स्ट्राचं अर्धा अर्धा एक एक इंच एक्स्ट्राचं कटिंग करायचं, जेणेकरून म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला कुठं कापड वगैरे काहीच कमी पडत नाही. हा भाग बंद साईडला कट करायचा, म्हणजे हा अस्तरचा भाग देखील बंद आहे, गळ्याचा भाग बंद असतो तर तो बंद साईडला कट करा, म्हणजे डबल फोल्ड भागाला ओपनला झाला तर परत मध्ये टीप वगैरे दिसेल किंवा परत मध्ये काहीतरी करायची गरज पडेल. आता इथं पहा माझ्या जो काट आहे ना त्याच्यापेक्षा कॅनव्हास पेपर हा थोडासा एक्स्ट्रा होत होता, तर त्यामुळं मग मी इथं एवढा फोल्ड करून कटिंग केला, कारण की हा भा जो काठाचा भाग आहे तर तो आपल्याला कॅनव्हास पेपरवरती डबल असा म्हणजे वरतून दुमडून टीप मारायची, त्यामुळं मग कॅनव्हास पेपर आपल्याला एवढाच हवा आहे तर मग तेवढा घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता, तीन इंचाचा ठेवा, म्हणजे तुमचा काठ किती इंचाचा आहे, कारण नाही तर काठ खूप मोठा असेल तर डिझाईन तुम्हाला किती इंचाची ठेवायची आहे. साधारणतः सगळी मिळून कॅनव्हास पेपर तुम्ही हा तीन इंचाचा घेऊ शकता, खूप जास्त घेऊ नका, कारण की मग खूप मोठा काठ असेल तरी पण ती डिझाईन छान नाही वाटणार.
तर त्यानंतर काठाच्या साईडला जे थोडंसं प्लेन एक्स्ट्राचं कापड होतं ते पहा अशा प्रकारे मी दुमडून घेतलं आणि त्याआधी हे कॅनव्हास पेपर जो आहे ना तर तो मी काठावरती इस्त्रीनं पॅक करून घेतला होता. तर त्याचं काही शूट घेतलं नाही. इस्त्री मारून कॅनव्हास पेपर तुम्ही बरोबर पॅक करून देऊ शकता, तो एकदम परफेक्ट असा चिटकून राहतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर आता आपल्याला जे पाठीचा भाग आहे ना तर तो ॲज it is जोडून घ्यायचा आहे. याला पलटी वगैरे काहीच करायचं नाही आहे, कारण कॅनव्हास पेपरवरती आपण पलटी करणार आहोत, त्यामुळे याला आहे असंच तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. इथं काहीच झंझट करायची नाही आहे, फक्त एकावर एक ठेवायचं आणि फिनिशिंगमध्ये जोडायचं. कुठेही झोळ वगैरे काहीच येऊ द्यायचा नाही आहे. झोळ वगैरे आला तर मग ते चांगलं वाटत नाही. यासाठी म्हणजे फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे कोण कुठलंही काम करताना. त्यामुळं परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये तुम्हाला हे ब्ला जे आहे ना हे कटिंग करून घ्यायचं, म्हणजे कट पण फिनिशिंगमध्ये करायचे आणि जोडताना पण फिनिशिंगचं लक्ष देऊन करायचे, जेणेकरून म्हणजे तुम्ही कुठलीही डिझाईन बनवा, फक्त फिनिशिंग छान द्या, डिझाईन छानच दिसते. सिंपल गोल गळा असेल तरी पण चांगलं वाटतं. त्यानंतर पहा हे ॲज it is आहे असं, म्हणजे सॉरी उलट्या साईडनं ठेवायचे, अस्तरच्या साईडनं आपल्याला हा भाग ठेवून घ्यायचा आहे. तर याच्या आधी थोडंसं एक्स्ट्राचं कापड होतं इथं, हे मी कट करून टाकलं आणि अस्तरच्या बाजूने ठेवायचं आहे तुम्हाला ही पट्टी. आणि या ह्या पट्टीचं पण म्हणजे कॅनव्हास पेपर उ समोरच्या भागाला आलं पाहिजे. इथे तुम्हाला दिसत असेल मी सांगण्यापेक्षा, जेणेकरून पलटी केल्यानंतर तो बरोबर आपल्या वरच्या भागाला अटॅच होतो आणि एकदम फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज दिसतो. कुठेच धागे वगैरे दिसत नाहीत, कुठेच म्हणजे असं काहीच दिसत नाही. त्यामुळं ही ट्रिक म्हणजे असं मी जसं केलं आहे ना सेम तसंच करा. त्याआधी इथे एक टाचणी किंवा सुई इथं तुम्ही लावून घेऊ शकता, जेणेकरून ते अजिबात हलणार नाही. मी इथं सुई लावून ठेवली होती, जेणेकरून तो आहे असाच भाग ॲज it is राहील आणि बरोबर शिलाई आपल्याला कॅनव्हास पेपर जसं जसं आपण कट केलेला आहे सेम तशीच गोलाकारमध्ये शिलाई द्यायची आहे. इथं गोलाकार देताना व्यवस्थित द्यायचा, कारण की गोलाकार देताना थोडंसं मागं पुढं झालं, आकार बिघडला तरी पण सगळं बिघडतं त्यासाठी. त्यानंतर हे असं मधलं कापड जे आहे ना तर ते बरोबर कट करून घ्यायचं. कापड कट करून जिथपर्यंत शिलाई आहे तिथपर्यंत हे असे नॉच देऊन घ्यायचा, म्हणजे तिथपर्यंत कट झालं पाहिजे, तेव्हा ते छान असं पलटी होतं. म्हणजे एकदम शिलाईच्या का काठोकाठ कट झालं पाहिजे. शिलाई जर कट झाली तर ते लगेच उसवतं, तर त्यामुळं मग आपल्याला परत एक टिप जी आहे ना तर ती तिथं मारून द्यावी लागते. त्यामुळं शिलाई उसवणार नाही याचं लक्षात ठेवा आणि परफेक्ट असे नॉच देऊन घ्यायचे म्हणजे शेवटपर्यंत. तर इथं माझी थोडीशी नॉर्मल शिलाई उसवली होती, जी की मी परत इथं मारून घेतली. कधी कधी असं होतं, एक जरी नॉर्मलीमध्ये धागा कट झाला ना, म्हणजे एक नॉर्मल कट जरी बसला ना तरी पण ते लगेच उस उसवतं. त्यामुळं मग परत इथं शिलाई मारून घेतली आणि परत एकदा हे सगळं अशा प्रकारे काढून घेतलं. आता तुम्ही म्हणताल तू इतकं बारीक का सांगतेय, तर मा मला ज्या फॉलो करतात, मला ज्या बघतात ह्या मैत्रिणी नवीन असतात, त्यामुळं नवीन यांना प्रत्येक गोष्ट कळावी, त्यामुळं मग मी सगळं बारकाईनं सांगत असते. कुठेच काही जास्त एडिटिंग वगैरे नसतं. जे माझं लाईव्हमध्ये चालू आहे ते ते सगळं तुमच्यासोबत शेअर होतं. व्हिडिओ आपले खूप एडिटिंगचे नसतात, काय काय प्रॉब्लेम आले ते पण मी तुम्हाला सांगत असते.
कारण की असं नाही आहे, आपण कुठलंही काम करतो तेव्हा प्रॉब्लेम हे येतातच आपल्याला. इथं माझा धागा संपला होता, तो मी परत अटॅच केला आणि त्यानंतर आहे असंच बरोबर जे मेन सेंटर आहे तिथून थोडंसं नॉर्मलीमध्ये थोडंसं कापड सोडून हे असं पूर्ण दाब शिलाई एक देऊन घेतली आणि त्यानंतर आपण मेन म्हणजे एक काठानं पण देणार आहोत. इथं मी दोन शिलाया देणार आहे, जेणेकरून काय होतं ना, परफेक्ट अशी फिनिशिंग येते आणि दिसायला देखील खूप छान दिसतं. आता इथं पहा, एक एकदम सेंटरवरती शिलाई देऊन घेतली आहे आणि तुम्हाला दोन्ही पण भाग जे आहेत ना, तर ते सेम अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथं फिनिशिंग पहा किती छान आली आहे डिझाईनला. म्हणजे आपण जितका आकार छान देऊ ना तितका म्हणजे आपण डिझाईनला जी आहे ना फिनिशिंग तर ती खूप सुंदर येते. आता इथं पहा किती सुंदर अशी आली आहे. आतली बाजू पण पहा तुम्ही किती छान आली आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं एक्स्ट्राचं सोडायचं, कारण की ज्यावेळेस इकडं भाग पलटी होतो त्यावेळेस आपल्याला कमी पडायला नको. कमी पडलं तर पूर्ण डिझाईनचा लुक जातो. यासाठी मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं कॅनव्हास पेपर एक एक इंच एक्स्ट्राचा कटिंग करायचा करतानाच. म्हणजे खूप सुंदर अशी ही डिझाईन हा भाग तयार झाला. तिथं पहा आतली बाहेरची फिनिशिंग तुम्ही दोन्हीकडची पण पहा किती सुंदर आली आहे. हा भाग झाला. दुसरा देखील मी सेम अशा प्रकारे करून घेतलेला आहे. हे पहा असा आकार येणार आहे. आता आपल्याला मधला जो भाग होता तर तो कट म्हणजे तो करायचा आहे. आता हा मधल्या भागाला तुम्ही कॅनव्हास यूज करू शकता. मी इथं केलेलं नाही आहे, कारण की याला मला अजून एक कापड टाकावं लागलं असतं कॅनव्हास पेपर जर मी अटॅच करत बसले असते तर. आणि आज तर थोडंसं माझ्याकडे कमी होतं म्हणून म्हटलं चला ॲडजस्टमेंट करूया. आणि मला डेली यूजचा ब्लाऊज आहे हा, खूप जास्त हेवी साडी नाही आहे, अशी सिंपल साडी आहे, पण तिला ब्लाऊजनं लुक मात्र खूप छान आणला आहे बरं का. ब्लाऊज तुम्ही किती छान शिवता यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. आणि लोकं उगाचच म्हणतात की टेलर लोकं खूप शिलाई घेतात, पण तुम्ही कसा ब्लाऊज घालता यानं त्या साडीचा लुक चेंज होतो, ना की तुमची साडी कशी आहे ह्या गोष्टीवर तुमचा लुक बदलतो. तुम्ही ब्लाऊज कसा घालता यावरती सगळा साडीचा म्हणा, तुमच्या मेकअपचा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या फक्त ब्लाऊजवरती डिपेंड असतात. त्यानंतर हा भाग पलटी करून घेतला. नंतर आता इथं मी कॅनव्हास पेपर टाकला नाही, पण आता हे आपल्याला थोडंसं असं कडक तर दिसायला पाहिजे ना, त्यासाठी मग अजून याला दोन शिलाया देऊन घेतल्या, म्हणजे पूर्ण तीन शिलाया याला दिल्या आणि हा भाग अशा प्रकारे कडक केला. कारण आपल्याकडे प्रत्येक स प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं. जर इथं कॅनव्हास पेपरची कमतरता म्हणजे तिथं कंटाळा केला आहे, तिथं मग अशा प्रकारे काहीतरी जुगाड करायचं. तर इथं पहा बरोबर असं इथून धरलं आणि बरोबर अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. एक द्या, दोन द्या, तुमच्या मनानं देऊ शकता. एक द्या किंवा दोन द्या. दोन दिल्या तरीही चालतील, कारण की ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस मग तो भाग ताणला जातो, यासाठी दोन दिल्या तरीही चालतील, एक दिली तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर हा डिझाईनचा असा काहीसा फायनल लुक येणार आहे आपला. अजून थोडं थोडं काम राहिलं आहे, नंतर फिनिशिंग जास्त छान वाटेल आणि दिसायला पण खूप छान डिझाईन दिसते, खूप सुंदर दिसते. आणि हे पहा, दुसरा भाग देखील सेम अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर म्हणजे इथं तुम्हाला सरळ शिलाई नाही द्यायची आहे. इथं पहा, शिलाई देताना मी बरोबर आपण जसा जसा आकार फिरवलेला आहे सेम त्या भागावर तशा तशा आकारानं शिलाई देते, म्हणजे तो भाग व्यवस्थित असा अटॅच होतो आणि दिसायला किती छान दिसतोय पहा. आतली फिनिशिंग पहा, बाहेरची पहा. त्यानंतर इथं छोटे छोटे टक्स घ्यायचे. टक्स दिल्यानंतरच ब्लाऊज हा फिटिंगला छान बसतो, यासाठी टक्स द्यायला विसरायचं नाही. हे पहा, असे छोटे छोटे टक्स दिलेत, फक्त मधल्या साईडला दिले आहेत, काठाच्या बाजूला दिलेले नाही आहेत. फक्त मधल्या भागाला थोडे छोटे छोटे टक्स दिलेत, दे रेग्युलर देतो त्यापेक्षा छोटे आहेत थोडेसे. हा पहा, असा काहीसा याचा फायनल लुक होता. आता आपल्याला याला काय करायचं आहे, म्हणजे खालची कंबरपट्टी आणि वरची गळ्याची पट्टी जी आहे ना तर ती अटॅच करायची आहे. तर इथं पहा, खालच्या साय म्हणजे एक म्हणजे सरळ पट्टी काढून घेतली आणि ती खालच्या साईडनं अटॅच केलेली आहे, जेणेकरून तुम्ही इथं हातशिलाई वगैरेही करू शकता ह्या पट्टीला, पण मी काय हातशिलाई वगैरे करत तो बसलेली नाही आहे, कारण की ब्लाऊज माझाच आहे, त्यामुळं मी इतका जास्त पण काय मेकअप केलेला नाही आहे त्याचा. जसं जसं असेल तसं तसं सिम्पल सिम्पल ठेवते, कारण की आपल्याला पण ह्या ब्लाऊजची शिलाई काय कुणी देणार नाही आहे. रात्रीच म्हणजे ब्लाऊज घालून आले एक दिवसभर, त्यानंतर नवऱ्याला म्हटलं की मला शिलाई द्या बाबा या ब्लाऊजची, किती घ्यायला पाहिजे. <laughs> नवरा म्हणला घ्यायला पाहिजे चारशे पाचशे रुपये. म्हटलं द्या मग. म्हटले हा जा आता तिकडं, तुला शिलाई देतो मी कशाला. त्यामुळं मला तरी माझे ब्लाऊज शिवायचा खरंच खूप कंटाळा येतो, कारण की मला काही कोणी शिलाई देणार नसतं आणि मग मला असं वाटतं की माझा टाईम, मेहनत उगाचच वाया जाते, मी इतकं वेळ बसले आतभर. त्यामुळं मग मी थोडं शॉर्टकट शॉर्टकट आणत असते काही ना काही. त्यानंतर इथं गळ्याला देखील एक म्हणजे आपण क्रॉस पट्टी म्हणजे क्रॉसमध्ये ज्या पट्ट्या कट करतो ना तशी केलेली आहे. आणि नॉर्मलीमध्ये तुम्ही कुठलाही गळा पलटी करता सेम त्याप्रमाणे इथं पल गळा हा पलटी करून घ्यायचा आहे. काही जास्त झंझट काहीच करत बसायचं नाही आहे. तर इथं जसं आपण कुठलाही गळा नॉर्मलीमध्ये पलटी करतो सेम त्याचप्रमाणे इथं हा गळा देखील आपल्याला पलटी करायचा आहे. आता अर्धी बाजू आधी पलटी केली आहे आणि अर्धी बाजू नंतर पलटी केली आहे. एक सलंग करायचं नाही आहे, कारण की ही हा भाग जो आहे ना तर तो इथं म्हणजे कट झालेला आहे, त्यामुळे व्यवस्थित असा पलटी व्हायला पाहिजे. त्यामुळं अर्धी बाजू आधी आणि अर्धी बाजू नंतर अशी कटिंग इथं मी पलटी केलेली आहे. एक्स्ट्राचं थोडंफार काही साईडला वगैरे निघलं असेल ते कट करायचं. इथं देखील दोन शिलाई अशा देऊन घ्यायच्या, जेणेकरून छान परफेक्ट असं म्हणजे ते दिसतं, दिसायला पण छान दिसतं. त्यानंतर दुसरा भाग देखील सेम करून घेतला. आता इथं तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बटन लावू शकता किंवा एखादं बटन नको असेल हुक लावू शकता किंवा नाडीही लावू शकता. तर इथं मी नाडी लावलेली आहे, कारण की मला हुक आणि बटन हे केसामध्ये खूप जास्त गुंततं आणि नाडीने कसं आपलं कम्फर्टेबल राहतं. डेली यूजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं घरी वापरला धुमसूम माणूस क घरी असल्यानंतर घरी ब्लाऊज घातलेला म्हणलं झोपतं वगैरे, काहीही करा तरीही हा टोचत नाही वगैरे, काहीच होत नाही. आणि ह्याची स्लीवची डिझाईन पाहायची असेल तर पुढचा व्हिडिओ तो येणार आहे. डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि डिझाईन कशी वाटली हे तर नक्कीच सांगा. स्लीव्हचा व्हिडिओ देखील खूप सुंदर आहे. स्लीव्ह सिंपल दिसतीये पण त्याच्यामध्ये काहीतरी की नवीन केलंय. हे पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की याचा व्हिडिओ पुढचा येणार आहे. Thank you.